विद्यानगरी स्वामी समर्थ केंद्रात एकशे एक्केचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त कैलासवासी भिकूबाई साहेबराव साळुंके यांच्या पुण्यस्मरणार्थ भाविकांना महाप्रसाद वाटप धुळे शहर देवपूर परिसरातील विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र येथे आज श्री स्वामी समर्थ यांचे एकशे एक्केचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त कैलासवासी भिकूबाई साहेबराव साळुंके यांच्या पुण्यस्मरणार्थ युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हर्षल साळुंके यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला कैलासवासी भिकुबाई साळुंके यांनी केंद्रात स्वामी समर्थ केंद्रात अठरा पारायण केली होती ते स्वामी भक्त होत्या तर त्यांच्या या पुण्यस्मरणार्थ आज श्री स्वामी समर्थ यांचे एकशे एक्केचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हर्षल साळुंके यांच्या वतीने या ठिकाणी भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत महाप्रसाद वाटप करण्यात आला तर या कार्यक्रमासाठी येथील विश्वस्त थोरात यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला घर साला माझ्याप्रमाणे स्वामी समाज यांच्या निमित्त मोठा भंडारा व त्याबद्दल सात दिवस संपला असतो मोठ्या प्रमाणात इथं साडेचारशे पाचशे लोक पाऱ्यांना बसलेल्या असतात फार मोठ्या उत्साहामध्ये स्वामीनामा केंद्रामध्ये असा हा कार्यक्रम पुढे तिथं हा मोठा प्रमाणात होत असतो व सर्व भाविक मोठ्या संख्येने या इथं पाऱ्यांना व महाप्रसादा येथे श्री स्वाभिलामन्थ स्वामी तर स्वामी समर्थांची एक एक्केचाळीस हवावी पुण्यतिथी आहे त्यानिमित्ताने आम्ही सामाजिक व आरोग्याचे बी कार्यक्रम इथं घेत असतो त्याप्रमाणे महा महाप्रसाद आणि रक्तदान शिबी असे विविध कार्यक्रम घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे नमस्कार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे एक्केचाळीस पुण्यतिथीनिमित्त विद्यानगर यंदा हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या कार्यक्रमाचा एक भाग घेतलेला आहे गेल्या सहा सात दिवसापासून नारायणाला बघलेल्या हजारो महिला भगिनी आयोगिनी जिवंत सत्य असं दिसतं आहे की परमेश्वराच्या भक्ती आणि सांगितल्या प्रत्येक परिवार आनंद आहे आणि ही सत्यता उद्यात पृथ्वीत दिसते तर निश्चितपणाने अशा पुण्य लोकांच्या पुण्यहीने पुन्हा पृथ्वीवरती जी आज काही गोष्टी चालू आहे तर निश्चितपणाने यांच्या भाग्यामुळे आपल्या सर्वांना ते भाग्य लाभतं आज आमचे मित्र कल्पना जेव्हा सगळ्याकडे पाणी असले माझ्या आई कैलास कशी भटुबाई साहेब साळुके यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी मला विषय घेतला आहे की तुमच्या आई मदार्थ तुम्ही आज कार्यक्रम ठेवायला पाहिजे आणि मग सुद्धा आईसुद्धा आमच्या स्वामी भक्त होत्या आईने त्यांच्या आविष्कार पारायण केलेली आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या आशीर्वादाच्या त्या स्थित हा कार्यक्रमाचा महाप्रसादाचा योग माझ्यानं आला त्यांनी मी उपस्थित करत आणि सर्वच मंडळाचं मी अभिनंदन करेन आणि त्यांचा आभारही आभारी निश्चितपणाने मग वरील एक सत्यता आज दिसली अशी भाविक मंडळी श्री स्वामी समर्थन महाराजांच्या आशीर्वाद आणि कृपेने निश्चितपणाने आमच्या जे आयभणी महिला मंडळ आहे सात दिवसापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत निश्चितपणाने याची पुण्ये ही सर्व आपल्याला जिल्ह्यातील बांधवांना आणि सर्वच सर्व लोकांना मिळणारे याबद्दल शंभर टक्के खात्री करतो आणि स्वामी समर्थ महाराजांची त्यांनी हलमस्त फुल